नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक पाच हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक अकराशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र तीन हजार नऊशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे अडुसष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक दोनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र अडतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र तीन हजार आठशे नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. लातूर मुड तर मित्रांनो, बाजार समिती लातूर मुरड आवक एकशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक बारा हजार सातशे सहा क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक्कावन्न, सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.